कणकवलीमध्ये दोन बांगलादेशी महिलांना एटीएस पथकाने बुधवारी ताब्यात घेत गुरुवारी त्यांना प्रथम कणकवली सत्र न्यायालयात हजर केले. त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कणकवलीमधून ताब्यात घेण्यात आलेल्या त्या दोन महिलांची बुधवारी सखोल चौकशी करण्यात आली. त्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचे बनावट आधार कार्ड आणि पॅन कार्ड असल्याची माहिती पुढे येत आहे. तसेच त्या मुंबईवरून कणकवलीमध्ये आल्या होत्या. मागील दोनपेक्षा जास्त दिवस त्या कणकवलीमध्ये राहत देखील होत्या असे समजते. पण अजून पोलिसांकडून कोणतीच अधिकृत माहिती दिली जात नाही आहे. त्यामुळे नेमकं त्यांना इकडे कोणी आणलं, त्या कोणाकडे किंवा कोणत्या हॉटेलमध्ये त्यांनी वास्तव्य केलं, त्यांच्यासोबत आणि कोण कोण साथीदार आहेत, त्यांचे मोठे रॅकेट असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे पोलीस त्या कुठून आल्या, कुठल्या मार्गे आल्या, कुणाकडे राहिल्या त्या संदर्भात काहीच बोलत नसल्याने आता पोलीस ही माहिती नेमकी का लपवत आहेत असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे.